हिंदुस्थानचा पूर्वचीन इतिहास पाहता हिंदू जनतेचे सर्वात मोठे शिरकाण हे देशाच्या दुर्दैवी फाळणीसमयी झाले आहे. हिंदू असण्याच्या एकमेव अपराधासाठी देशाच्या दुर्दैवी फाळणीसमयी आणि फाळणीनंतर पूर्व बंगाल, पश्चिम पंजाब, सिंध सीमा प्रांत येथे लक्षावधी हिंदू जनतेला धर्मवेड्या मुसलमानांनी ठार मारले. हिंदूंवर अनगिनत अत्याचारे केली. हिंदूंची घरेदारे, शेतीवाडे लुटली आणि उर्वरित लक्षावधी हिंदूंना निर्वसित करून भारतातून हकलूनही दिले. तरीही हिंदू संघटित झाले नाहीत. अगदी अलीकडच्या काळात पाकिस्तानच्या धर्मांध मुस्लिम सैनिक शासनाने पूर्व बंगालमधील सत्तास्पर्धाचा लाभ उठवून शेख मुजीबुर रहमानला नामशेष करण्याच्या नावाखाली प्रत्यक्षात तेथील एक शिरकाण करून समोर 1 कोटी हिंदूंना भारतात बळजबरीने पिटाळून लावले. पूर्व बंगालच्या भीषण हत्याखंडामुळे आणि त्यातून उद्भवलेल्या निर्वासितांच्या राष्ट्रीय संकटामुळे हिंदुस्थानाला अग्निदिव्यातून जावे लागले आहे. परंतु तरीही हिंदू संघटित झाले नाहीत. आपण हिंदू आहोत म्हणून जेव्हा आपल्यावर अत्याचारी आक्रमणे होतात तेव्हा आपण हिंदू म्हणून संघटित होऊन ते अत्याचारी आक्रमणे मोडून काढणे आवश्यक आहे. त्याचवेळी ह्या देशात हिंदूंवर होणारे अत्याचारी आक्रमणे थांबतील. ज्यावेळा हिंदू ह्या देशात संघटित होईल तेव्हा ह्या देशात कधीही हिंदूंवर अत्याचारी आक्रमणे होणार नाहीत. अशाच देशाच्या इतिहासातील काही गोष्टी ऐकण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.